ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अपहरण झालेल्या पाच महिन्याच्या बालकाची बिहार राज्यातून सुटका करण्यास उल्हासनगर पोलिसांना यश आलंय. या प्रकरणी दोन महिलांना पोलिसांनी अटक केली आहे. उल्हासनगरच्या म्हारळ परिसरात राहणाऱ्या मीना सोनावणे यांचा पाच महिन्याचा मुलगा कार्तिक हा आजारी असल्याने स्वाती बेहरा या महिलेने सदर मुलावर हैदराबाद येथे चांगले औषधोपचार करण्यात येतील, तसेच त्याला आर्थिक मदत मिळवून देऊ असं सांगत त्याला हैदराबाद येथे नेलं. त्यानंतर या मुलासाठी दोन लाख रुपये रुग्णालयात डिपॉझिट म्हणून भरले असल्याचं त्याच्या कुटुंबियांना सांगितलं. मात्र एक महिना झाल्यावरही कार्तिकची मागणी करूनही त्यात ते परत आणत नव्हते. त्यामुळे कार्तिकच्या आई मीना सोनावणे यांनी उल्हासनगर पोलीस ठाण्यात कार्तिकचं अपहरण झाल्याचा गुन्हा दाखल केला. त्यानंतर पोलिसांनी एक टीम तयार करून बिहार येथे पाठवून पाच महिन्याच्या कार्तिकची सुटका केली. या प्रकरणी पोलिसांनी या दोन महिलांना अटक केली आहे. अधिक तपास पोलीस करतायत.
सिक्स्टी थ्री प्रमाणे कलम अ, भारतीय गुन्हा दाखल झाला आहे. नेमकं काय प्रकरण आहे आणि याच्यात काय अ, हस्तक्षेप झाला आहे?
याच्यामध्ये पाच वर्ष पाच सॉरी यामध्ये पाच महिन्याचा एक लहान बाळ होतं. त्या लहान बाळाला हैदराबाद या ठिकाणी नेण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्या ठिकाणचे ते बा लहान बाळाबद्दल तक्रार दाखल झाल्यानंतर पी एस आय हिरे यांच्या नेतृत्वात एक पथक तयार करून पाठवण्यात आलं. त्या ठिकाणावरून सोनी दे सोनी देवी पासवान हिला अटक करून आणण्यात आलं आणि तिच्यावरून तपासामध्ये असं निष्पन्न झालं की मालादेवी रजाक राहणार बराकपूर, जिल्हा बाल भागलपूर या ठिकाणावरून हे बाळ नेलेलं आहे. तर त्याप्रमाणे Nikita Boygad P S I यांच्या समवेत पाच ते सात पोलीस अंमलदारांची टीम देऊन त्या ठिकाणी पाठवण्यात आली आणि आज या बाळाला आणि तिच्या ज्या जिच्याकडे हे बाळ होतं मालादेवी रजाक यांना या ठिकाणी टीम घेऊन आलेले. माझी टीमनी बराकपूर यासारख्या नक्षलाईट एरियातून जीवाची बाजी करून बाळाला घेऊन आलेले आहेत.
अ, सर, अ, म्हणजे तक्रार दाखल झाल्यापासून किती दिवसात ही कामगिरी करण्यात आली?
तक्रार दाखल झाल्यापासून ही कामगिरी जी आहे ती जवळजवळ दुसऱ्या दिवसापासून सुरू करण्यात आलेली आहे आणि आज जवळजवळ दहा तारीख आहे तर आठ ते नऊ दिवसामध्ये ही कामगिरी केलेली आहे. पाटणा जिल पाटणा बिहार पाटणा या ठिकाणावरून त्या ठिकाणी असले बराकपूरचे या गावातून ही कारवाई करण्यात आलेली आहे.
सर, याच्यात किती आरोपी नेमके पकडलेले आहेत आणि?
सध्या दोन आरोपी पकडलेले आहेत. त्याचबरोबर या गुन्ह्यातील इतर दोन आरोपी मुंबई येथील गुन्ह्यामध्ये अटक आहेत, त्यांना वर्ग करून यामध्ये घेत आहोत. तसंच यातील आरोपींची समोरासमोर तपास केल्यानंतर आणखीन काय आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे त्यांना पण यांच्यावरती कारवाई होईल. सदरची कारवाई जी आहे ते आमचे माननीय पोलीस आयुक्त श्री डुंबरे साहेब, त्याचबरोबर रिजन साहेब म्हणजे दत्तात्रय शिंदे साहेब आणि सुधाकर पठारे साहेब, त्याचबरोबर आमचे Amol Koli Saheb A C P यांच्या मार्गदर्शनाने करण्यात आलेली आहे.
सर, यामध्ये या आरोपीमध्ये अजून काय असं निघालं की अजून काही तस्करी करतात मुलं?
हां, तसे जे शक्य जे आहे ते त्याबद्दल त्या आता जस्ट टीम आलेली आहे, त्याप्रमाणे त्यांच्या बारकाईने तपास करून पुढचे नेमकी काय इतर बाळांची तस्करी केलेली आहे किंवा कसं याबद्दल तपास करण्यात येईल.
इथं घेऊन आले.
एक पाच दोन हजार चोवीस रोजी आपल्याकडे उल्हासनगर पोलीस ठाणे येथे एक भादवी कलम तीनशे त्रेसष्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. सदर बालक हे पाच महिन्याचे असून सदर बालकाचे अपहरण झाल्याची बातमी आपल्यास मिळाली. तर सदर गुन्ह्यात अटक आरोपित नामे सोनी कुमारी सो सो सोनीदेवी पासवान सदर मै अटक महिलेकडून आपल्याला खात्रीलायक बातमी मिळाली की तिने सदरचे बालक हे बिहार राज्य या ठिकाणी स्थलांतरित केले. तरी सदर ठिकाणी सदर ठिकाणी आम्ही माननीय वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या परवानगीने मी व पोलीस टीम आरोपी महिलेस ही ताब्यात घेऊन बिहार या ठिकाणी गेलो आणि भागलपूर जिल्ह्यात बाखरपूर गाव या ठिकाणी सदरची महिला असल्याची बातमी आम्हाला आरोपीने दिली. तर त्या ठिकाणी नक्षलाईट एरिया असल्यामुळे आम्ही बरेच गाडीची वगैरे तडजोड आम्हाला लोकल पोलिसांच्या मदतीने करावी लागली आणि सदर ठिकाणी जाऊन त्या महिलेस ताब्यात घेऊन लोकल पोलिसांच्या मदतीने एक नियोजनबद्ध प बद्ध पद्धतीने आम्ही सदर गावात गेलो आणि विशिष्ट पद्धतीने त्यांना ताब्यात घेऊन सदर महिलेस ताब्यात घेतले आणि बाळ तिच्याकडे आपल्याला मिळून आलेले आहे. त्यामुळे सदर महिलेस त्या ठिकाणी आम्ही अरेस्ट अटक करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अटक करून तीस भागलपूर जिल्हा कोर्ट या ठिकाणी हजर करून तिचं ट्रान्झिट रिमांड घेऊन आज रोजी सदर अपहृत बालकास घेऊन पोलीस ठाणे येथे परत आलो आहोत आणि मुदतीत म महिलेस माननीय न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने दिनांक सतरा पाच दोन हजार चोवीस रोजी पावे तो पोलीस कस्टडी तिची मंजूर करण्यात आली आहे.
लेके औरत ने लेके गई थी काम के लालच से, उधर उसने बहुत बड़ा धोखा किया. फिर वकील अंकल मिले ईर सिंह, वो बोले तुम्हारा बच्चा मैं दिलाएगा आपको, रो मत. तो मैंने उसके पास ही पाँव पकड़ पकड़ के रोई, उसका
संडास के लिए उसका काम करता मैं उसके पास ही, उसका पैर पकड़ा, फिर बाबा हमारा बच्चा ला के दो.
हाँ.
तो उन्होंने बोले रो मत, बोले तुम्हारा देंगे.
बहुत रोई मेरे बच्चे को लेके, बोले रो मत, आएगा, बोले टेंशन मत लो. मैं बोले वाहेगुरु मेरे को नहीं मिला ना, मैं कुछ भी खाने को राजी है.
तो क्या बोल के लेके गई थी तेरा बच्चा?
वो बोले मेरे को काम के लालच से
तबीयत इसका खराब है, बोले इसका इलाज जो होएगा सब
हाँ
इलाज बिलाज करके मैं वापस लौटाएगी बोले.
होएगा बोले.
तो फिर उसने क्या लौटाया नहीं, मैं फोन करती थी उसको
सात बजे से
हाँ
तो उसको धमकी दे रही थी मेरे आदमी को, बोले हैदराबाद के पुलिस लोग चौकी में बंद करेंगे, फिर तेरे को मार खिलाएंगे.
रो रहा था बच्चा.
फिर मैं बोला हमने गुनाह नहीं किया, हम क्यों मार खाएंगे, तुमने हमारे साथ धोखा किया, क्यों किया, पहला बताना चाहिए था ना कि मैं तेरे साथ धोखा करेंगी करके. स्वादी नाम था उसका.
हाँ, तो तो तेरे को कुछ वो पैसा वैसे का कुछ लालच दिया था क्या?
कुछ भी नहीं बोला.
कुछ लालच दे रही पर हमने नहीं ली, हमको वो लालच नहीं थी. मेरे बच्चे का लालच करते.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.